सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी, सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे बऱ्याच साऱ्या बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक झालेली एकोणवीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार दोनशे दोन, कमाल दर आहे चार हजार दोनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार दोनशे एकवीस रुपये. बाजार समिती सिल्लोड, आवक झालेली एकशे एक्कावन्न क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे पाचोरा, आवक झालेली एकशे तीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार एकशे नव्वद, कमाल दर आहे चार हजार चारशे बावीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार दोनशे एकतीस रुपये. बाजार समिती आहे राहता, आवक झालेली सहा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार तीनशे सत्तर, कमाल दर आहे चार हजार चारशे दहा आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे नव्वद रुपये. बाजार समिती आहे सोलापूर, आवक झालेली पाच क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार पाचशे, कमाल दर आहे चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे चोपडा, आवक झालेली दहा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार चारशे एक्कावन्न, कमाल दर आहे चार हजार चारशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार चारशे एक्कावन्न रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.